नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं या आमच्या Omkar multipurpose insurance services या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जीवन विमा काय आहे पार्ट टू. मागील भागामध्ये आपण पाहिलं आहे जीवन विमा काय आहे आणि त्याचे गैरसमज किंवा आपला जो बघण्याचा दृष्टिकोन जीवन विमा विम्याकडे आहे तो त्या व्हिडिओमधून क्लिअर झाला असेल आणि आपला जो दृष्टिकोन आहे बघण्याचा नक्कीच बदलला असेल मित्रांनो. तर त्याच माध्यमातून आपण पार्ट टूसाठी आपण आज सुरुवात करत आहोत. जीवन विमा काय आहे, त्याचा परिचय काय आहे. खरोखर मित्रांनो, आपणास सांगण्यास आनंद वाटतो की जीवन विमा ही एक अशी प्रॉपर्टी आहे की जी प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी आपण त्या हप्ते भरतो आणि हप्ते भरत असताना मुदत संपल्यानंतर आपल्याला मिळणारी व्याजासहित रक्कम परत मिळत असते. परंतु अगर समजा दुसरी आपण प्रॉपर्टी जेव्हा खरेदी करू इच्छितो त्यावेळेस मात्र आपल्याला हप्ते भरावे लागतात आणि हप्ते भरल्यानंतर मिळते ती प्रॉपर्टी आपली जी असणारी आपण खरेदी केलेली प्रॉपर्टी आहे ती तिचे मालक आपण कायदेशीर होऊ शकतो. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला त्या प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी व्याजासहित रक्कम भरावी लागते. परंतु जीवन विमा जी आहे ती प्रॉपर्टी अशी आहे जी आपल्याला मुदत संपल्यानंतर आपण जे पैसे भरलेत ते व्याजासहित परत देण्याची आणि परत देण्याची तरतूद या जीवन विम्यामध्ये या प्रॉपर्टीमध्ये आहे दोस्तो. तर अशा प्रकारची ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी आपण जीवन विमाचे ठरवून दिलेले ठरवून दिलेल्या मुदतीमध्ये वार्षिक सहामाही असतील अशा प्रकारचे हप्ते आपण भरत असतो आणि हप्ते भरत असताना यदा कदाचित जर आपल्याला अनपेक्षितपणे किंवा दुर्दैवीपणाने जर त्या ठिकाणी मृत्यूला आपल्याला सामोरे जावे लागले तर जीवन विमा कंपनी जी आहे ती कंपनी जेवढी आपण रकमेची प्रॉपर्टी सम अश्युअर्ड किंवा Insurance विमा घेतलेला आहे तेवढा संपूर्ण विमा आणि जर आपला ॲक्सिडेंटली मृत्यू झाला असेल, अचानक अपघातामध्ये मृत्यू झाला असेल तर त्याच्यापेक्षा दुप्पट रकमेची तरतूद या जीवन विमा कंपनीला करून तुमच्या नॉमिनीला किंवा तुमच्या फॅमिलीतील सदस्यांना देण्याची तरतूद या जीवन विम्यामध्ये आहे. अशी अशाच प्रकारची प्रॉपर्टी जर आपण रिअल इस्टेट किंवा प्लॉट किंवा शेतजमीन किंवा आणखी इतर कुठली फिजिकली प्रॉपर्टी जर खरेदी करायची आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला तर आपल्याला हप्त्यामध्ये तर मिळणारच नाही, परंतु जरी हप्ते ठरवून दिले किंवा घेतले तर त्या मुदतीपर्यंत आपल्याला त्या प्रॉपर्टीसाठी हप्ते भरत असताना काहीतरी एक अमाऊंट, लमसम अमाऊंट कितीतरी पर्सेंट, दहा टक्के, बारा टक्के, नऊ टक्क्यापासून कमीत कमी पंधरा सोळा टक्क्यापर्यंत त्याला इंटरे रेट ऑफ इंटरेस्ट किंवा व्याजाचा दर जो असतो तो आपल्याला पे करावा लागतो. आणि मुदत संपल्यानंतर ते प्रॉपर्टीचे कागदपत्र जे आहे ते आपल्या नावावर होतात आणि आपण कायदेशीर त्या प्रॉपर्टीचे मालक होतो. परंतु मित्रांनो, जीवन विमा जी प्रॉपर्टी आहे जी आपण पहिल्या दिवशी फॉर्म भरल्यानंतर आणि एक अमाऊंट जो आहे सहा माही असेल, तिमाही असेल, क्वार्टरली असेल किंवा त्या ठिकाणी असणारा मंथली असेल, जो काही प्रीमियम आला असेल त्या प्रीमियम भरल्यानंतर आपल्याकडे एल आय सीची जे बॉन्ड आहे, तो करार आहे, तो करार भेटलेला करार आपण त्या ठिकाणी असणारा केलेला असतो. तो करार भेटल्यानंतर आपण तेवढ्या रकमेच्या प्रॉपर्टीचे त्याच दिवशी सेम डेला आपण स्वतः मालक होतो. एवढी त्या जीवन विम्यामध्ये शक्ती आहे. आणि अशा प्रकारची प्रॉपर्टी जी आहे हप्ते भरत असताना जर त्या ठिकाणी आपल्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं तर आपले कुटुंबातील सदस्य तेवढ्या रकमेचे हकदार होतात किंवा त्यांना तेवढी रक्कम विमा कंपनीला द्यावीच लागते आणि पुढचे हप्ते भरणे थांबते. अशा प्रकारची ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी आपण कसल्याही प्रकारचा संकोच न करता स्वतःहून पुढे यावं आणि अशा प्रकारची प्रॉपर्टी खरेदी करावी, जेणेकरून आपल्या कोणत्याही दुर्घटनेमध्ये असतील किंवा अनपेक्षितपणे आकस्मिक घडणाऱ्या घटना असतील त्या घटनेपासून आपले कुटुंब सुरक्षित राहील आणि ह्या प्रॉपर्टीचा लाभ आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना भेटेल. तसेच जर आपण मुदतपूर्तीपर्यंत जर व्यवस्थित जीवन जगू किंवा जिवंत राहिलो तर आपल्याला आपण जेवढे हप्ते भरलेत त्या हप्त्याला व्याजासहित परत देण्याची ताकद या जीवन विम्यामध्ये आहे किंवा परत मिळण्याची तरतूद या जीवन विम्यामध्ये आहे. म्हणून अशा प्रकारची प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी सर्वांनी समोर यावं एवढं मी या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये आवाहन करतो. आणि या ठिकाणी आपला पार्ट टू हा जो आहे जीवन विमा काय आहे या पार्ट टूला मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल या ठिकाणी असणारा सर्वांना नमस्कार, धन्यवाद देतो. आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला अशाच प्रकारचे नवनवीन जे असणाऱ्या माहिती आहेत त्या माहिती किंवा जाणून घेण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं आणि सर्वांनी जास्तीत जास्त आपला जीवन विमा जास्तीत जास्त रकमेचा काढून घ्यावा आणि आपले जीवन जे असणारे, आपले कुटुंब जे असणारे सुरक्षित करावी एवढी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.